हॅलो, नमस्कार. समर्थ. तुम्हाला आलेलं आहे पार्सल. तो पार्सल न्यायला बघ तिघी तिघी आलेली आहे.
कधी येणार नाही?
हा फ्रॉकचं पार्सल मागवलेलं आहे. येणार येणार.
कधी?
उद्या येणार आहे तुम्हाला.
किती पाप?
अरे हात काढ.
मम्मी, किती पाप?
एकच येणार.
ओ,
तुम्ही पुरा कलर्स आहे ना एक. तर बघू शकता, ऑनलाईन साडी मागवलेली मी. तिथे बघू शकता, गुलाबी ब्लाऊज आहे. छान साडी आलेली. मिशो ॲपवरून मी मागवलेली आहे. खूप छान साडी आलेली. इथे बघू शकता, अशी पूर्ण कलर भारी आलेली आहे. पूर्ण अशी आहे गुलाबी कलरची. खाली 218 रुपयाची मागवलेली आहे. जड वगैरे आहे, सूत वगैरे खूप मऊ मऊ आहे, छान आहे. आणि त्याच्यावरती हा ब्लाऊज आहे, गुलाबी कलरचा ब्लाऊज आहे. इथे बघू शकता, असं दिसत आहे फुलामध्ये. ती साडी आणि ब्लाऊज मागवलेला आहे मिशो ॲपवरून. दोन फ्रॉकीसला मागवलेले आहे, पण त्या काय आले नाही सिद्धीला. आता बघू त्या उद्या कशा येतात. तर इथं मी फ्रॉक शिवलेली आहे सिद्धीसाठी. बघ का घाल थोडीशी हे कर का, दाखव का. पिऊ बसलेली आहे, ज्यूस करायचा आहे आम्हाला, त्याच्यामुळं. अशा फ्रिलच्या बाह्या शिवलेल्या आहे. इथे बघू शकता, बाह्या दाखव. आता अशा छान अशा बाह्या. ब्लाऊज पिसाचा शिवलेला आहे. आतून पण ब्लाऊज पीस लावलेला आहे त्याला मी.
हिरवा.
हिरवा. इथे बघू शकता, अशा बाही वगैरे शिवलेली आहे मी. असा आहे, खाली लेस लावलेली आहे, आतून पण पीस लावलेला आहे, जे आपलं अहेराला वगैरे येतात ते. तसं दिसत आहे फ्रॉक. छान छान. तो घालून दाखवते पिऊदा काय दाखवेन खाली. तर अशी दिसत आहे पिहूच्या अंगावरती फ्रॉक. सिद्धीला शिवलेली आहे, त्याच्यामुळे तिला थोडीशी ढिल्ली झालेली आहे. <laughs> तसं दिसत आहे लुक भारी वाटेल सिद्धीला. सिद्धी आता झोपलेली आहे त्यामुळे. तर इथं मला ज्यूस करायचा आहे.
मला इथे बसायचे.
याचा तिथं दूध फ्रीजवर ठेवलं थंड करायला टरबुजाचा. चला मग बघूया आता कसा बनतोय ज्यूस वगैरे. टरबुजाचा ज्यूस करण्यासाठी मी बघू शकता, टरबूज अशी काढून घेतलेली आहे, त्याची खापा वगैरे बारीक तुकडे केलेला आहे. इथं बघू शकता, टरबुजाचे छोटे छोटे तुकडे केलेले आहे मी. तर त्यामध्ये मी आता बॉर्नविटा टाकणार आहे 3 चमचे. काहीचा जीव गुतला. संपलं तर संपलं तर आम्हाला नाही पुन्हा हा ना. <laughs> ते मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे मी आता. काय माहिती, ज्यूस बनवून तयार झालेला आहे. बघू शकता असा कसं झालं आहे छान.
तर अशा पद्धतीचा झालेला आहे ज्यूस.
गाठ्या.
साखरेच्या गाठ्या आम्ही बनवल्या, साखरेच्या गाठ्या.
ते
दाखव. ही अशी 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 अशी, ही एक आणि ही एक बनवलेली आहे मी.
दोन दोन आम्हाला दोघीला.
दोघींना दोन दोन.
गळ्यात घालायला.
वरा वराचा चाललेला खेळ. चट्टी हा?
किती खावया.
धर वरात धर.
बाबा पळायला चालू होतं माझ्या हातात.
छान अशा घरच्या घरी बनवलेली आहे साखरेच्या गाठी. परफेक्ट झालेली आहे. बघू शकता, पिऊ सिद्धीला आनंद झालेला, सिद्धीला खूप आनंद झालेला आहे. दे.
ओके.
दोघांना दोनच झाल्या, तुला नाही.
घे.
आपण बनवा. गुढीपाडव्याच्या तुम्हाला ऍडव्हान्स मध्ये शुभेच्छा. खा, तोंडात घाल. ओ कशी कशी गोड आहे का?
साखर दिसते.
साखर दिसते ना?
मी
मऊ आहे ना? खुसखुशीत आहे ना? एकदम खुसखुशीत झाले.
एक काम टाकला.
खूप छान आहे. याची रेसिपी टाकलेली आहे मी, नक्की बघा.
एक निघला मला खायला.
धरला चावा ना आम्हाला. थांब, मी तुला काढून देते एक, मग खा.
मम्मा, मला निघला.
निघला, दे वरदला मग. दे दे दे. खा. आज घरीच आहे त्याच्यामुळे मज्जा आहे.
माझा आता निघला आता.
ज्यूस वगैरे बनवला, फ्रॉक वगैरे.
मम्मा, तवा.
आज घरीच होती त्यामुळे पिऊ सिद्धीसुद्धा घरीच होत्या.
नाही, ते केलं होतं.
व्हिडिओ बघितला होता यूट्यूबवरती, जमती काय म्हणून. परफेक्ट जमली. आता पाडव्याला सुद्धा बनवणार आहे मी. आता यावरती खायला.
ते काय आता?
कुठे गेला हा?
याला घरात.
गेला का घरात?